दरवर्षाप्रमाणे अ, याही वर्षी नाशिक मनपा शाळा क्रमांक बावीस ध्रुवनगर या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी मुलं साजरी करत आहेत. अ, दांडिया हा उपक्रम आज शनिवार दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाअंतर्गत दांडिया हा मुक्त अ, कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही अ, मुला विद्यार्थ्यांसाठी दांडिया अ, खेळणे हा उपक्रम ठेवलेला आहे.
काय नाव आहे तुमच्या मुलांचं?
हेमांशू.
हिमांशू. कितवीला आहे बरं?
दुसरीला.
दुसरीला. उपक्रम अ, शाळेमध्ये कसे असतात? चांगले लक्ष वगैरे चांगले उपक्रम चांगले होतात ना शाळेमध्ये?
चांगले, हो. हो, जिथून म्हणजे पोरगा आला इथून तिथून त्याला सर्व काय येत सुटलंय.
हो ना.
हो, म्हणजे तो असा कधी सांगत नाही का बा मी जात नाही.
हां हां
सकाळीच आवरला का म्हणलं मी जातो, मी आवरून देत नाही, तो स्वतः आवरून येतोय.
हां अरे छान छान. आणि अ, वेशभूषा वगैरे करून पाठवलं ना तुम्ही आज दांडियाच्या?
हो.
अ, एक मुलगा आहे का मुल अ, दोन मुल दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहे.
अरे
हा, पण मग एक छोटा आहे, एकच शाळेत येतोय.
Okay okay. अ, मॅडम, शाळेमध्ये कोणता कार्यक्रम आहे याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
आपल्या शाळेमध्ये
आपली प्रतिक्रिया, हे कार्यक्रम तुमच्या शाळेमध्ये का साजरे केले जातात याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
मनपा शाळा क्रमांक बावीस मध्ये आज नवरात्री निमित्त दांडिया हा कार्यक्रम घेतला जातोय. यामध्ये विद्यार्थ्यांनी छानपैकी अशी वेशभूषा केलेली आहे आणि सर्वजण एकत्र येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत आणि याच्यामधून संगतेची एक संगतीची भावना त्यांच्यामध्ये सहकार्याची भावना दृढ होण्यास निर्माण होणार आहे आणि सर्वजण उत्साहाने ह्या नवरात्रीमधल्या दांडियाचा खेळ अतिशय उत्साहात सर्वजण एकत्र येऊन खेळत आहेत.
या ठिकाणी शाळेतील मॅडम गरबा खेळत आहेत, त्याचं चित्र आपण पाहतोय. क्षणचित्र आहे हे. म्हणजे शिक्षक सुद्धा आनंदाने सहभागी होतात या अशा उपक्रमामध्ये, मनापासून सहभागी असतात.
मॅडम, कार्यक्रमाविषयी आणि कोणकोणते उपक्रम शाळेमध्ये साजरे होतात त्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
आमच्या शाळा क्रमांक बावीस मध्ये वेगवेगळे उपक्रम साजरे होतात. जसं आहे गोपाळकाला आहे, तर त्यानंतर आज आपण दांडिया हा उपक्रम घेतो आहे. बघा, शाळेमध्ये खूप वेगवेगळे उपक्रम साजरे होतात. तुम्ही बघतच असाल की विद्यार्थी खूप आनंदाने हे उपक्रमामध्ये सहभागी होतात आणि आनंद साजरा करत असतात.
मी आहे नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस ध्रुवनगरमध्ये. तर या ध्रुवनगरमध्ये आज नवरात्री निमित्त गरब्याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मुलं गरबा खेळत असलेले आपल्याला पाठीमागे दिसून येतात. तर उपक्रम शाळेचा अतिशय छान आहे. मुलं आनंदाने यामध्ये सहभागी होताना दिसत आहेत आणि सगळ्यांनी जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के मुलांनी वेशभूषा केलेली आहे आणि आनंदाने ते सहभागी झालेले आहेत. मृणाल, कसं वाटतं तुला? काय खेळते तू? काय खेळते? दांडिया खेळते? हा, कसं वाटतं तुला? छान वाटतं का? सांग ना मग, कसं वाटतं?
छान.
हा, तयारी करून आली का तू? हो का? तेव्हा आरोही, कसं वाटतं तुला? आणि नंदिनी, अरे वा, नंदिनी आरोही तर एकदम छान ड्रेस गरब्याचे घालून आले बरं का. तुम्ही या शाळेचे पालक आहात ना?
हा.
काय मुलाचं नाव आहे तुमच्या?
आयुष पियुष.
आयुष.
आयुष अनिल वाघ, पियुष अनिल वाघ.
हो, बर. तुम्ही काय दांडिया बघण्यासाठी आले का?
हा.
बर. कसा आहे उपक्रम, काय वाटतं तुम्हाला हे कार्यक्रम बघून?
मला छान वाटतं सर, मला मुलगी नाहीये म्हणून.
हो का, खूप छान वाटतं ना? बर. तयारी वगैरे तुम्ही करून पाठवली ना मुलांची? हा, बर बर. अजून काय शाळेमध्ये उपक्रम कोणकोणते असतात, कशा वाटते शाळा, काय थोडक्यात सांगा.
छान वाटतं.
हा, छान आहे ना? ठीक. काय करते तू?
काय नाही, मी गरबा खेळतीये.
हो का, कसं वाटतं तुला गरबा खेळताना?
छान.
छान. कशी काय खेळून दाखव बघ जरा गरबा.
चल बरं.
हा, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. हा, गरबा खेळून दाखव थोडी. तुम्ही कार्यक्रम बघण्यासाठी आले?
हो, कार्यक्रम बघण्यासाठी पण आले आणि अ, अ, आपलं बालपण पण त्यात असं असं वाटतं मुलांकडे बघून का आपलं बालपण आठवतं लहानपणचं.
हा, हो हो हो, बरोबर. काय नाव मुलाचं तुमच्या?
माझा मुलगा इयत्ता पाचवीत आहे, आरव दिनकर शिंदे नाव आहे त्याचं.
हा, अ, हे ब- शाळेचे उपक्रम कसे असतात? कोणकोणते उपक्रम असतात या शाळेमध्ये? तुम्हाला आजपर्यंत तुम्ही उपक्रम बघितले असेल शाळेचे.
अ, शाळेचे सगळेच उपक्रम, सण वगैरे, अ, अ, जयंत्या वगैरे सगळे साजरे केले जाते या शाळेत शिक्षणाबरोबरच.
म्हणजे पालक आहात का?
हो.
हा, काय नाव मुलाचं तुमच्या? मुली?
विराज राहुल मोरे.
हा, शाळेच्या या उपक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतं बरं?
अ, म्हणजे छान वाटतंय, एकदम चांगली तयारी करून मुलांची.
सगळी तयारी करून आले ते मुलं.
आणि हो, आणि सर्व काय म्हणतात सार्वजनिक कार्यक्रम किंवा वेगवेगळे जे सण साजरे करतात, सण उत्सव, ते पण मुलांना त्याच्याबद्दल माहिती सांगतात.
हा,
व्यवस्थित छान वाटतं म्हणजे.
छान वाटतं.
शाळेमध्ये आपल्या नवरात्रीचा उत्सव चालू आहे, त्या निमित्तानं आपण दांडिया भरवलेला आहे. तर एकदम खूप चांगलं छान का कार्यक्रम ठेवलेला आहे.
अ, तुमची मुलं आहेत त्या शाळेमध्ये?
हा आहे ना, विराज राहुल मोरे.
काय ना?
विराज राहुल मोरे.
हा हा अ, शाळेचे उपक्रम आणि शाळा याविषयी तुम्हाला काय वाटतं?
उपक्रम अ, खूप चांगले राबवतात शाळेमध्ये.
हा,
प्रत्येक वेळेस अ, पालक सभा असो किंवा काही प्रश्न असो, काही विद्यार्थ्याच्या संबंधात काही, खूप चांगलं राहतं.
महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस ध्रुवनगरमध्ये विविध उपक्रम साजरे करतात. त्यापैकीच हा एक उपक्रम दांडिया हा आहे आणि अशा पद्धतीने दांडिया उपक्रम नाशिक महानगरपालिकेमध्ये अ, आज साजरा केला गेला.